छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सध्या प्रचंड खळबळ माजली आहे. शिवसेनेच्या uddhav thackeray गटात दिग्गज नेत्यांमध्ये माजी खासदार chandrakant khaire आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्यात शाब्दिक युद्ध पेटलं आहे. यामध्ये आरोप प्रत्यारोप, गटबाजीचे संकेत आणि थेट मातोश्रीवर तक्रारींचे सत्र सुरू झाल्यामुळे संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष या संघर्षाकडे लागले आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. शिवसेनेच्या मजबूत पायभरणीत आपला वाटा असल्याचे सांगणारे खैरे ambadas danve यांच्यावर संतापले आहेत. एक साधा पक्ष मेळावा ज्याचे आयोजन पाणी प्रश्नावर आंदोलनासाठी करण्यात आले, त्यासाठी खैरेंना निमंत्रणच दिले गेले नाही. मी छोटा मोठा कार्यक्रम असला तरी सगळ्यांना फोन करतो, पण अंबादास सगळं परस्पर ठरवतो, असा थेट आरोप करत खैरे यांनी जाहीरपणे संताप व्यक्त केला आहे. दानवे यांचे संघटन कौशल्य नक्कीच लक्षणीय आहे. त्यांनी जिल्हा प्रमुख, प्रवक्ते, आमदार, विरोधी पक्षनेते म्हणून आपली छाप सोडली आहे. शिवसेनेच्या विचारांवर ठाम राहून त्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेण्याचे धोरण स्वीकारले आहे. पाणी प्रश्नावर आंदोलन उभारण्याचा त्यांच्या तयारीने अनेक कार्यकर्ते पुन्हा उत्साहित झाले. मात्र या तयारीत पक्षातील सर्व ज्येष्ठ नेत्यांना न सामावल्याने सध्याचे वातावरण तापले आहे. खैरे यांचा राग केवळ मेळाव्यात न बोलवल्यामुळे नाही. त्यांच्या मते शिवसेना मी वाढवली, आम्ही लाट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो आणि हा अंबादास सगळं परस्पर ठरवतो, काड्या करतो. त्यांच्या या वक्तव्याने पक्षातील अंतर्गत संघर्षाची खोली स्पष्ट होते. विशेषतः जेव्हा ते म्हणतात मी मरेन पण पक्ष सोडणार नाही, कोणी मला काढू शकत नाही, तेव्हा त्यांची नाराजी ताणलेली जाणवते. या वादामुळे खैरे थेट मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यांनी उघडपणे जाहीर केले की ambadas danve यांच्या विरोधात तक्रार करणार. या भेटीकडे आता सर्व शिवसैनिकांचे आणि कार्यकर्त्यांचे, राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ही फक्त नाराजी नाही तर पक्षातील उघड संघर्षाची सुरुवात आहे. याच काळात पश्चिम विधानसभा मतदारसंघातून लढलेले राजू शिंदे यांनी पक्षप्रमुख पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या पत्रात ambadas danve यांचे आभार मानले आणि chandrakant khaire यांच्याविषयी नाराजी व्यक्त केली. या घडामोडींनी एक नवीन वळण घेतले, कारण खैरे यांचा आरोप आहे की अनेक लोक अंबादासच्या वागणुकीमुळे शिवसेना सोडून गेले. यामध्ये गटबाजीचा स्पष्ट संकेत मिळतो. खैरे यांचा रोष असतानाही ambadas danve मात्र संयमी भूमिका घेत आहेत. खैरे साहेब माझे ज्येष्ठ आहेत, मला त्यांचं मार्गदर्शन मिळत असते, अशा शब्दात त्यांनी खैरेंवर कुठलीही थेट प्रतिरोप केला नाही. पण हा संयम जाणीवपूर्वक घेतलेली रणनीती आहे की त्यांच्या पाठबळावरचा आत्मविश्वास हे वेळच ठरवेल. संपूर्ण संघर्षाला कारणीभूत ठरलेला मुद्दा म्हणजे संभाजीनगरचा गंभीर होत चाललेला पाणी प्रश्न. ambadas danve यांनी पुढच्या महिन्यात आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्याचे नियोजन केले आहे. त्याआधी विविध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला एकत्र आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण खैरेंचीही गैरहजेरी आणि त्यामागील संताप आंदोलनाच्या यशावर प्रश्न उभा करतोय.
एकीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गट राज्यभर पुन्हा उभारणी घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे संभाजीनगर सारख्या महत्त्वाच्या ठिकाणी अंतर्गत संघर्षाने पक्षाला कमकुवत करण्याचा धोका निर्माण केला आहे. खैरे हे वयोवृद्ध, अनुभव संपन्न नेते असून पक्षाच्या जडणघडणीत त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांचा सन्मान राखणे, त्यांना विश्वासात घेणे हे अंबादास दानवे यांची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे खैरेंनीही वाढत्या वयाचा विचार करून संयम आणि सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणातून एक स्पष्ट होते, शिवसेनेच्या उद्धव गटात अजूनही अंतर्गत विसंवाद मिटलेला नाही. गटबाजी, मतभेद, नेतृत्वावरील प्रश्न अजूनही बळावत आहेत. पण जर हा वाद मातोश्रीवरच मिटवला गेला नाही तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पक्षात राहून वाद मिटवायचे की पक्ष फोडून वेगळा रस्ता घ्यायचा, हा निर्णय आता दोघांच्याही परिव्यक्तीवर अवलंबून आहे. पण एक गोष्ट नक्की, छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात खैरे विरुद्ध दानवे हा संघर्ष अजून काही काळ पेटत राहणार आहे, याची शंका सर्वांनाच दिसते. या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय मातोश्रीच्या त्या बंद दरवाजामागे काय निर्णय होतो याकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी हा क्षण निर्णायक ठरेल, आता हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.